तणावात असताना काही व्यक्तींना शॉपिंग करावीशी का वाटते? तणाव ही प्रत्येकाच्या आयुष्यात येणारी नैसर्गिक भावना आहे. कामाचा ताण, नातेसंबंधातील अडचणी, आर्थिक समस्या किंवा सामाजिक दबावामुळे तणाव निर्माण होतो. या तणावाचा सामना प्रत्येक व्यक्ती वेगवेगळ्या प्रकारे करते. काही जण व्यायाम करतात, काही म्युझिक ऐकतात, तर काही जण एकांतात वेळ घालवतात. मात्र एक मोठा वर्ग असा आहे ज्यांना तणावाच्या काळात शॉपिंग किंवा खरेदी करावीशी वाटते. तणावग्रस्त असताना शॉपिंग करण्यामागे मानसिक, भावनिक आणि सामाजिक घटकांचा मोठा वाटा असतो. या लेखात या वागणुकीमागील मानसशास्त्रीय कारणं आणि परिणामांवर चर्चा करूया. शॉपिंगचा ताण हलका करण्यावर होणारा परिणाम. नंबर एक, डोपामिनचा प्रभाव. शॉपिंग केल्यावर शरीरात डोपामिन या आनंदी संप्रेरकाचं प्रमाण वाढतं. तणावामुळे कमी झालेला आनंदाचा स्तर शॉपिंगमुळे तात्पुरता सुधारतो. एखादी नवीन वस्तू विकत घेतल्यावर येणारी उत्सुकता आणि समाधान हे डोपामिनची निर्मिती वाढवतं. नंबर दोन, स्वतःसाठी वेळ देण्याची भावना. तणावाच्या काळात अनेकदा व्यक्तीला एकाकी वाटतं किंवा तो इतरांच्या अपेक्षांमध्ये गुरफटतो. शॉपिंग हा त्यासाठी स्वतःसाठी वेळ देण्याचा एक मार्ग ठरतो. यातून त्याला आपल्या भावनांचं जतन होत असल्याचं वाटतं. नंबर तीन, नियंत्रणाची भावना. तणावामुळे आपल्याला अनेक गोष्टींवर नियंत्रण गमावल्यासारखं वाटतं. मात्र खरेदी करताना निवड करण्याची प्रक्रिया आपणच ठरवतो. कोणती वस्तू घ्यायची, किती खर्च करायचा, हे सगळं आपल्याच नियंत्रणात असल्यामुळे व्यक्तीला समाधान मिळतं. नंबर चार, तात्पुरती तणावमुक्ती. शॉपिंग हा तणावमुक्तीसाठी तात्पुरता उपाय आहे. तो कदाचित दीर्घकाळ उपयोगी पडत नाही, पण त्या क्षणी व्यक्तीला हलकं वाटतं. त्यामुळे अनेक जण या मार्गाचा अवलंब करतात. मानसशास्त्रीय कारणं. नंबर एक, भावनिक भरपाई, इमोशनल कम्पेन्सेशन. तणावाच्या काळात अनेकदा व्यक्तीला वाटतं की त्याच्याकडे काहीतरी कमी आहे. ही उणीव भरून काढण्यासाठी शॉपिंगचा वापर केला जातो. उदाहरणार्थ, जर एखाद्याला प्रेम किंवा आधाराची कमी वाटत असेल, तर तो स्वतःला नवीन वस्त्र, महागड्या वस्तू विकत घेऊन ती भरून काढण्याचा प्रयत्न करतो. नंबर दोन, सामाजिक मान्यता, सोशल व्हॅलिडेशन. काही वेळा शॉपिंग ही सामाजिक स्तर उंचावण्याचा मार्ग बनतो. मी हे विकत घेऊ शकतो किंवा माझ्याकडे हे आहे, असं दाखवून व्यक्ती स्वतःला समाजात अधिक महत्त्वाचं सिद्ध करतो. तणावाच्या काळात अशी मान्यता मिळवणं त्याच्यासाठी अधिक महत्त्वाचं वाटतं. नंबर तीन, स्मरणांचं ताण. काही वेळा जुन्या नकारात्मक अनुभवांच्या आठवणी तणाव वाढवतात. शॉपिंगमुळे या आठवणींना विसरायला मदत होते. उदाहरणार्थ, नवीन पर्स घेतल्यावर मी पूर्वीच्या दुःखद क्षणांपासून दूर जाऊ शकेन अशी भावना तयार होते.
तणावग्रस्त शॉपिंगचे परिणाम. नंबर एक, आर्थिक तणाव. तणाव कमी करण्यासाठी शॉपिंग केली जाते, पण जर खरेदीचा अतिरेक झाला तर ते आर्थिक अडचणी निर्माण करू शकतं. कर्ज वाढणं, बचतीचा अभाव यामुळे नवा ताण तयार होतो. नंबर दोन, तणावातून तात्पुरता आराम. शॉपिंगमुळे मिळणारा आराम तात्पुरता असतो, त्यामुळे मूळ तणाव नष्ट होण्याऐवजी तो परत वाढू शकतो. नंबर तीन, गिल्टी फिलिंग्स. काही वेळा अनावश्यक वस्तू खरेदी केल्यावर अपराधीपणाची भावना येते. मला हे खरंच गरजेचं होतं का, अशा प्रश्नांनी मनात कल्लोळ निर्माण होतो. उदाहरणं आणि केस स्टडीज. नंबर एक, अनुजा एका मल्टीनॅशनल कंपनीत काम करते. सततच्या प्रोजेक्ट्समुळे तिच्या आयुष्यात प्रचंड ताण आहे. काम संपल्यावर ती ऑनलाईन खरेदी करत बसते. नवीन वस्तू येणं हे तिच्यासाठी तणाव कमी करण्याचा मार्ग झाला आहे. मात्र काही महिने असेच गेल्यावर तिला कळलं की तिच्या बँक खात्यात बचत जवळपास शून्य झाली आहे. नंबर दोन, राहुल मित्रमंडळात लोकप्रिय होण्यासाठी महागड्या वस्त्रांवर आणि गॅजेट्सवर पैसे खर्च करतो. सोशल मीडियावर आपल्या खरेदीचे फोटो टाकून तो स्वतःला चांगलं वाटून घेतो. पण त्याचे क्रेडिट कार्डचे बिल वाढत चालले आहे, ज्यामुळे तो आणखीन तणावग्रस्त होतो. तणावग्रस्त खरेदी टाळण्यासाठी उपाय. नंबर एक, स्वतःच्या भावना ओळखा. तुम्हाला शॉपिंग करावीशी का वाटते याचा मागोवा घ्या. तणावाच्या मूळ कारणांचा शोध घ्या. नंबर दोन, तणाव हाताळण्यासाठी इतर मार्ग वापरा. शॉपिंगच्या ऐवजी ध्यान, व्यायाम, संगीत किंवा जर्नल लिहिणं असे पर्याय वापरून पहा. नंबर तीन, बजेट तयार करा. आपल्या खर्चावर नियंत्रण ठेवण्यासाठी बजेट तयार करा. गरज नसलेल्या वस्तूंवर पैसे खर्च करणं टाळा. नंबर चार, शॉपिंगपूर्वी विचार करा. खरेदी करण्याआधी स्वतःला विचारा, ही वस्तू खरोखर गरजेची आहे का? नंबर पाच, सल्लामसलत घ्या. जर ताणावर नियंत्रण ठेवणं कठीण होत असेल तर मानसोपचार तज्ज्ञांचा सल्ला घ्या. तणावग्रस्त असताना शॉपिंग करणे ही सामान्य गोष्ट वाटत असली तरी ती कायमस्वरूपी समाधान देत नाही. शॉपिंगमुळे आनंद मिळतो, पण तो तात्पुरता असतो. मानसिक ताणावर नियंत्रण ठेवण्यासाठी त्याच्या मूळ कारणांवर काम करणं गरजेचं आहे. आपल्या मानसिक आरोग्याची काळजी घेणं ही प्रत्येकाची प्राथमिकता असली पाहिजे. शॉपिंग हा तणाव सोडवण्याचा उपाय ठरू शकतो, पण तो सोडवण्याचा एकमेव मार्ग नाही. त्यामुळे शॉपिंगच्या ऐवजी आरोग्यपूर्ण पर्याय निवडून मानसिक आरोग्य सुधारण्याचा प्रयत्न करा. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा.
मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.